नवीन नांदेड सिडको येथील वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या टिनशेड तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 19 जानेवारी रोजी ज्येष्ठ विक्रेता सह इतर वृत्तपत्र विक्रेता बांधवांचा करण्यात आला सन्मान गौरव. सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या टिनशेड सेंटरला 19 जानेवारी रोजी 3 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्तानं ज्येष्ठ महिला तसंच इतर वृत्तपत्र विक्रेता यांचा यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकारातून सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष सतीश पाटील बसवदे यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे माजी उपमहापौर विनय गिरडे पाटील, युवा नेते उदय देशमुख यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या होत्या. नांदेड जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या माध्यमातून सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा पाठपुरावा करून 19 जानेवारी 2022 रोजी नांदेड वाघाळा शहर महापालिका यांच्या वतीनं महापालिका निधीअंतर्गत 11 लक्ष रुपयांचा निधीतून सिडको अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी शेड उभारण्यात आला आहे. सिडको परिसरातील माजी उपमहापौर विनय पाटील गिरडे, महापालिकेच्या स्थायी समितीच्या माजी सभापती मंगलताई देशमुख, सौभाग्यवती इंदुताई शिवाजीराव पाटील घोगरे, बेबीताई जनार्दन गुपिले, श्रीनिवास जाधव यांनी केलेल्या सहकार्यामुळं हा टिन शेड उभारण्यात शक्य झाला होता. 19 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते रामनाथ दमकोंडवार, मदनसिंह चव्हाण, शेख सय्योद्दीन, एकनाथ शृंगारे, दौलतराव कदम, महिला वितरक वंदनाताई लोणे यांच्यासह विक्रेते व नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश ठाकूर, पत्रकार दिगंबर शिंदे, तिरुपती पाटील घोगरे, छायाचित्रकार सारंग नेरकर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं संचलन दिगंबर शिंदे तर आभार सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष सतीश पाटील कदम यांनी केलं. या शेड उभारणी पाठीमागं रमेश ठाकूर यांचा मोलाचं योगदान सहकार्य सातत्यानं होतं, त्यामुळे त्यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. वर्धापन दिनाच्या निमित्तानं शेड येथे फुलांची सजावट, रांगोळी, रोषणाई करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिव बालाजी सुताडे, तातेराव वाघमारे, शुभम कुंभार, गणेश ठाकूर, माधव कांबळे, राजू चव्हाण, अनिल सुताडे यांच्यासह सर्व सिडको भागातील वृत्तपत्र विक्रेता यांनी परिश्रम घेतले.
हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश ठाकूर यांचंही यावेळी मोलाचं योगदान, पुढाकार लाभलं होतं. त्याबद्दल सतीश पाटील कदम यांनी त्यांचंही यावेळी आभार मानले.